जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. गुरांप्रमाणे आदिवासी विद्यार्थ्यांची वाहतूक, आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळेच्या भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या मोलगी परिसरातील विद्यार्थी अजूनही शाळेसाठी जीव धोक्यात घालून प्रवास करत आहेत. दुसरीकडे जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील न्यायडोंगरी आदिवासी आश्रमशाळा येथे तर मालवाहू ट्रकमधून चक्क 40 विद्यार्थ्यांना ट्रकमधून गुराढोरांप्रमाणे कोंबून नेण्यात आले. कोणतीही सुरक्षा उपाययोजना नाही, ना वाहतुकीची योग्य व्यवस्था. शिक्षणाच्या नावाखाली हा प्रकार म्हणजे निष्काळजीपणाचा कळसच म्हणावा लागेल. हा प्रकार सर्व प्रकार नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी आणि पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्यासमोर आल्यानंतर, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी विद्यार्थ्यांसाठी बसची व्यवस्था करून पुढे पाठवण्यात आले. मात्र प्रश्न असा आहे की, विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या व्यवस्थेला जबाबदार कोण? आदिवासी विकास मंत्री आणि संबंधित खात्यांनी या प्रकाराची गंभीर दखल घ्यावी आणि दोषींवर कारवाई करत स्थायिक उपाययोजना कराव्यात. हा प्रकार केवळ एका भागापुरता मर्यादित नाही, तर तो संपूर्ण आदिवासी भागातील शिक्षण व्यवस्थेच्या दयनीय अवस्थेचे प्रतिनिधित्व करतो. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
चालले?
आश्रमशाळा नायडोंगरी.
कोणती आश्रमशाळा?
नायडोंगरी.
कुठून आले?
मोलगी.
मोलगीहून. किती जण आहे?
मोजले नाही.
हा?
नाही मोजले.
तरी किती असेल अंदाजे?
40.
हा? 40. कुठे, कोणत्या गावाला चालले?
चाळीसगाव.
चाळीसगाव आश्रमशाळेला. तर बसनी नाही गेलं तुम्ही? बस नाही आहे? काय नाव आहे तुझ्या?
युवराज विशाल ओडवे.
कुठून आले?
मोलगी.
आणि कुठे जात आहे?
चाळीसगाव.
कुठे, म्हणजे आश्रमशाळेत शिकता तुम्ही?
हा.
तर तुम्हाला बसने नाही घेऊन जात आहे का?
हा.
हा?
हो.
किती जण आहे तुम्ही?
40.
बसनी नाही घेऊन गेले तुम्हाला? बस नाही आली का घ्यायला?
नाही.
हा.
स्पेशल करून घ्या.
हा.
ट्रक रोका था, कारण ती एक आश्रमशाळा आहे, ती ते घेऊन जात होते आणि त्या ड्रायव्हरकडे लायसन्स नव्हतं, तर त्यामुळे ती RTOला सांगितलं एक चौकशी करण्यासाठी आणि मुलांना सेफली घेऊन जाण्यासाठी STला सांगितले आणि ते बस मला वाटते घेऊन गेली आहे मुलांना. त्यांचे आश्रमशाळेचे जे HM होते त्यांच्यासोबत पण आम्ही बोललो आणि PO ITDP सोबत पण बोललो. फक्त पालकांना माझी विनंती आहे की मुलांना जेव्हा आपण शाळेमध्ये घेऊन जातो आणि आश्रमशाळेला पण ही इन्स्ट्रक्शन आहे की त्यांचा सेफ प्रवास करून घेणार, कारण मुलगीपासून नाशिक खूप लंबा रस्ता आहे आणि सेफ्टी आणि डिग्निटी सोबत आपल्याला कसं प्रवास करायचं यासाठी आश्रमशाळा आणि पालकांना व्यवस्थित समन्वय साधून हा पुढच्या वेळापासून केला पाहिजे. आणि काही प्रॉब्लेम आहे की कृपया करून आम्हाला सांगा, आम्ही ST buses arrange करून आम्ही एन्श्युअर करू की त्यांना सेफली आम्ही तुमची शाळापर्यंत पोहोचवू.